विडंबन गीता प्रकरणात Kunal Kamraला चौकशीसाठी आज हजर राहण्यासाठी समन्स बजावण्यात आलंय आणि खार पोलिसांनी चौकशीला हजर राहण्यासाठीचं हे समन्स बजावलंय. त्यामुळे Kunal Kamra आज चौकशीसाठी हजर राहणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तेव्हा पोलिसांनी कामराला आतापर्यंत 2 वेळा समन्स बजावलेत आणि त्यामुळे Kunal Kamra चौकशीला हजर राहणार का हे पाहावं लागणार आहे. Eknath Shindeंवरचं विडंबन काव्य त्यांनी केलं होतं आणि मुंबई पोलिसांनी Kunal Kamraला या संदर्भामध्ये समन्स बजावलेलं होतं. चौकशीला हजर राहावं यासाठीचं हे समन्स बजावलेलं होतं. त्यामुळे आता Kunal Kamra हजर राहणार का हा प्रश्न आहे. तर या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे या संपूर्ण घडामोडींवर लक्ष ठेवणे. थेट जाऊया आपण सीमाकडे. सीमा, आज Kunal Kamraला समन्स जे दुसऱ्यांदा बजावण्यात आलेलं आहे त्याच्या चौकशीसाठी तो हजर राहील का याकडे लक्ष आहे. काय काय नेमके या संदर्भातले सध्याचे तपशील आहेत? सीमा आपल्याबरोबर जोडले जाते. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर जोडल्या जातात. तर Kunal Kamraला आज समन्स बजावलेला आहे त्या चौकशीसाठी तो हजर राहणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. विडंबन काव्य त्यानं केलं होतं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावर आणि त्यानंतर शिवसैनिकांनी त्याच्या स्टुडिओची तोडफोड केलेली होती. त्यानंतर राजकारण चांगलंच तापलेलं होतं. अगदी विधिमंडळातल्या दोन्ही सभागृहामध्ये सुद्धा यावरून मोठा गदारोळ झाला होता. त्यामुळे Kunal Kamraला आता जेव्हा हे दुसऱ्यांदा समन्स बजावलेले आहे त्या समन्सला तो काय नेमका प्रतिसाद देतोय, चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश या समन्समधून त्याला दिलेले, तेव्हा Kunal Kamra आज चौकशीसाठी येतो आहे का, त्यानं माफी मागण्यास तरी नकार दिलेला आहे. त्यामुळे या चौकशीसाठी येऊन तो सहकार्य करतोय का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या संदर्भात आमच्या प्रतिनिधी सीमा आढे लक्ष ठेवण्यात आपण पुन्हा एकदा जातोय सीमाकडे. सीमा, आज Kunal Kamra चौकशीसाठी हजर राहील का? खरं तर याकडे लक्ष आहे कारण त्याला दोनदा समन्स बजावलेलं होतं, माफी मागायला तर त्यांनी नकार दिलेला आहे. त्यामुळे आता चौकशीसाठी तो येतोय का पाहायचंय. काय तपशील आहेत?
अनुपमा, आपल्याला माहिती आहे की उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याबाबत Kunal Kamra यांनी ज्या प्रकारे वादग्रस्त टिप्पणी केलेली होती त्यानंतर Kunal Kamraच्या विरोधात आक्रमक भूमिका शिवसैनिकांनी घेतलेली आहे आणि Kunal Kamraच्या विरोधामध्ये वादग्रस्त टिप्पणी केल्याप्रकरणी खार पोलीस स्थानकामध्ये गुन्हा देखील दाखल झालेला होता आणि या सगळ्या संदर्भात त्यांना दोनदा मुंबई पोलिसांनी चौकशीसाठी दोन वेळा समन्स सुद्धा बजावले होते. मात्र Kunal Kamra हे पोलीस स्थानकामध्ये किंवा मुंबईमध्ये येऊन चौकशीला ते हजर राहू शकलेले नव्हते, कारण त्यांच्या विरोधात मुंबईमध्ये शिवसैनिक हे आक्रमक झालेले होते आणि वातावरण हे तापलेलं होतं. मद्रास हायकोर्टामध्ये अंतरिम जामिनासाठी Kunal Kamra यांनी याचिका दाखल केलेली होती. 7 एप्रिलपर्यंत मद्रास हायकोर्टाने त्यांना अंतरिम जामीन जो आहे तो मंजूर केलेला आहे. अटकेपासून त्यांना संरक्षण दिल्याचं पाहायला मिळतंय. जेव्हा त्यांना कोर्टाने अंतरिम जामीन मंजूर केलेला होता तेव्हा Kunal Kamra यांच्या वकिलांनी कोर्टामध्ये आश्वासन दिलेलं होतं की 31 मार्च रोजी आम्ही मुंबईमध्ये खार पोलीस स्थानकामध्ये चौकशीसाठी हजर राहणार, सोबतच मुंबईमध्ये जामिनासाठी रीतसर अर्ज सुद्धा दाखल करणार. त्यामुळे आज Kunal Kamra चौकशीसाठी हजर राहणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सोबतच त्यांच्या वकिलांनी एक दुसरं वक्तव्य सुद्धा केलेलं होतं की मुंबईमध्ये सध्या शिवसैनिक आक्रमक आहेत, कुणाल कामराच्या विरोधामध्ये वातावरण जे आहे ते तापलेलं आहे, त्यामुळे त्या ठिकाणी हजर राहायचं की नाही ते आम्ही बघू. त्यामुळे आजच्या या सगळ्या घडामोडीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
ठीक ठीक
शक्यता मात्र वर्तवण्यात आलेली आहे की Kunal Kamra आज खार पोलीस स्थानकामध्ये चौकशीसाठी हजर राहतील आणि या सगळ्या संपूर्ण.
ठीक, जरूर या सर्व घडामोडींवर सीमा लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी आपल्याकडून माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.